Hello guys, welcome back to my new vlog. तर उद्या गणपती आणि मी आज गावी चालली आणि माझी आता मेहंदी काढते कॉलेजमध्येच. सो बघू आता कितीची ट्रेन भेटते मला, सोडत पण नाही लवकर. आता आम्ही चाललोय, म्हणजे मी आणि ही चालली आहे गावी, हे तर त्यांच्या त्यांच्या घरी चालले. ते बघ, हिची तर बॅग बघा, नाही बघा मेहंदी पण काढली आहे हिने. पोचली आहे मी आता अर्ध्या रस्त्यात आणि मामा आता मला सूप देतोय प्यायला. सर्दी पण झाली आहे मला खूप. सूप पितो आणि मग अजून पुढे निघतो. अजून एक तास आहे, अजून 1-2 तास लागेल अजून. इकडे ह्या दोघांचं नॉनव्हेज आलंय, नॉनव्हेज सूप, माझं व्हेज नाही आलंय. आणि मामा लपून, म्हणजे मामीला सांगायचं नाही असं मामाचं म्हणणं आहे, कारण घरी जाऊन जेवायला पण लागेल. तर आता 11 वाजलेत आणि मी पोचली आहे, फ्रेश झाली आणि आता मी नवीन घरात आहे, तर जाते जुन्या घरात, तिकडे आम्ही गणपती बसवतो. तर काय चाललंय बघूया, तिथे दाखवते मी तुम्हाला. इकडे हे साधं सिम्पल डेकोरेशन केलं आहे, कारण आमच्याकडे 1.5 दिवसाचाच असतो गणपती, सो सिम्पल असं केलं आहे. आणि कसं सगळे आदल्या दिवशी म्हणजे आज येतात आम्ही सगळे, सो टाईम नसतो डेकोरेशनसाठी, सगळे रात्री पोचतात, म्हणून मग असं सिम्पलच डेकोरेशन करतो दरवर्षी आम्ही. आणि 1.5 दिवसाचाच असतो ना म्हणून. हा बघा कोको आता मला किती 1 वीक नंतर भेटलाय, कारण मम्मी पप्पा इकडे होते गावी आणि हा पण इकडेच होता ना, म्हणून किती क्यूट आहे. आणि आमचा न्यू मेंबर पण आलाय एक, तो तुम्हाला आत्ता दिसतो की नाही माहीत नाही अंधारात, आत्ता दाखवेन नाही तर मग उद्या सकाळी दाखवते. आणि हा आमचा new member Shiv.
The next day.
इकडे आता पूजेची तयारी करतोय दादा. घरच्या देवांना दिवे लावलेत आता आणि पाया पडत आहेत सगळे. त्याच्यानंतर मग गणपतीच्या पूजेला तयार होऊ. तर आतमध्ये आता पूजेची तयारी चालू आहे. पूजा आणि सगळं झाल्यानंतरच मी तयार होईल. फक्त साडी नेसून ठेवली आहे, बघूया कशी होते पूजा.
गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
विश्वाचा पालनहार.
गोसावी नंदन निशिदिन गुणगावे. जय जय श्री गणराज विद्या सुखदा.
मंगलदाता भक्तांची कामना पुरविता, महाद्वार या नगरीचा तू
इकडे आता सगळ्यांची जेवण करायची तयारी चालू झाली आहे.
Yes yes yes.
हे मोदक बनवत आहेत.
हाय.
अजून मी काय तयारी वगैरे केली नाही, म्हणजे कोणीच नाही केली अजून काय तयारी, कारण की सगळं स्वयंपाक, जेवण, नैवेद्य बनवायचे, त्याच्यानंतर सगळे तयारी करतील. बहिणी एक्सपर्ट सगळ्यांसाठी जेवण बनवतायत आता. सो आता आम्ही इथे मोदक बनवायला बसलोय, सगळे बनवतोय मोदक आणि ही करंजी बनवतोय.
मोदकाच्या बरोबर करंजीचा मान असतो, करंजीला मान द्यावा लागतो, म्हणून ती करंजी एक बनवावीच लागते.
हा, म्हणून ती बनवते आणि बाकी सगळे मोदक बनवतोय.
ही आमची सगळी भरसट फॅमिली.
भोळे पण आहेत, भोळे पण आहेत.
प्लस रावण. भरसटांच्या लेकी सुना राहण्या सगळ्या बसलेल्या आहेत.
ते अर्धे बनवून झालेत आणि अजून रेडी होत आहेत, सगळे बसलेत लाईनीत. हा बाप्पा बघा आमच्या गुड्डूने बनवलाय, मस्त वाटतं ना, क्लेनी बनवलाय तिने. ही बघा ही गुड्डू माझ्या भावाची मुलगी. आता मस्त तयार झाली आहे मी आणि फोटोज काढायला आली आहे. आता फोटोज वगैरे काढलेत आम्ही, बाकीचे पण आलेले काढायला आणि चाललो घरी. बघू आता आरती पण करावी लागेल. <laughs> संध्याकाळचे मोदक चालू आहेत.
आता तुमचा बाबा येतो, भाकरी बिकरी मागतो.
आतमध्ये डान्स चालू आहे आणि इकडे हे पत्ते खेळतात. दाखवेन तुम्हाला डान्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये. 2 वाजले आता आणि मी चेंज करून घेतलं, खूप गरम झालेलं. आणि आतमध्ये अजून नाचतायत, मी पण जाते नाचायला, बघू थकली तर खूप आहे, नाचूया.
नेट नाही चांगलं तर रस्त्याच्या मध्ये बसलोय आम्ही सगळे नेटवर्कसाठी. आता काय गाड्या पण नाही येणार म्हणून. आणि आतमध्ये सगळे नाचतायत, खालती गणपती आहे सार्वजनिक, तिकडे सगळे नाचतायत, खूप मस्त वाटते. इथे बिचाऱ्याला आता थंडी वाजायला लागली आहे, खूप थंडी आहे गावी. तिकडे अजून खालती मंदिरात सार्वजनिक आहे ना, तिथे अजून नाचतायत. आम्ही जरा स्टॉप झालोय आता, थकलेत सगळे म्हणून. मी आता झोपायला चालली, थोडा वेळ झोपते, सकाळी परत उठायला लागेल. सो झोपते, थोडा आराम करते. भेटूया उद्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, विसर्जनचा व्लॉग असेल तो. सो विसर्जनचा व्लॉग मी वेगळा काढणार आहे, बघू कसं होतं. ठीक आहे, चलो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.